एकीकडे चर्चगेटमध्ये महाविकास आघाडी आणि मनसेचा सत्याचा मोर्चा निघालाय. बोगस मतचोरीच्या विरोधात हा मोर्चा निघालाय. न्यायासाठी लाखो लोक रस्त्यावर उतरली आहेत. फॅशन स्ट्रीट ते निवडणूक आयोगापर्यंत हा मोर्चा असणार आहे. जोरदार तयारी या मोर्चासाठी केली गेली आहे. मात्र दुसरीकडे विरोधकांच्या सत्याच्या मोर्चा विरोधात सत्ताधारी भाजपनेही दंड थोपटलेत. आज मुंबईत भाजपकडून मूक आंदोलन आयोजित करण्यात आलं असून हे आंदोलन गिरगाव चौपाटीवरील टिळक उद्यानासमोर होणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडणार आहे. महाविकास आघाडीच्या दुटप्पी धोरणांविरोधात हे आंदोलन असल्याचं भाजपने स्पष्ट केलंय. विरोधकांचा मोर्चा आणि भाजपचे आंदोलन या दोन्ही कार्यक्रमांमुळे मुंबईत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. दोन्ही आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवल्यात. अनेक ठिकाणी पोलीस तैनात केले गेलेत. वाहतुकीच्या दृष्टीनेही विशेष व्यवस्था करण्यात आली असून नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलंय.